News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजी बस स्थानकाच्या दोन समस्या चर्चेचा विषय. घाटंजी बस स्थानकावर थंड पाण्याची प्रतीक्षा. घाटंजी-यवतमाळ बस सेवेमुळे प्रवाशांची गैरसोय. घाटंजी येथील बसस्थानकावर प्रवाशांना थंड पिण्याच्या पाण्याच्या खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तापमानाचा पारा लगबग चव्वेचाळीस अंशाच्या वर पोहोचलेला असताना उन्हाने उखळलेले पाणी प्रवाशांना व बस चालक वाहकांना नाईलाजास्तव तहान भागविण्याकरिता प्यावे लागत आहे. आधीपासूनच घाटंजी बसस्थानकाकडे संबंधित विभागाने व प्रशासनाने दुर्लक्ष केलेले आहे अशी शहरात नेहमीच चर्चा सुरू असते. माजी आमदारांनी दिलेला वॉटर फिल्टर शोभेची वस्तू बनल्याचे चित्र दिसून येत असून आपली तहान भागवण्यासाठी काही प्रवासी दहा ते वीस रुपयाच्या पाण्याच्या बाटलीचा सहारा घेऊन तहान भागवत आहे. पण काही प्रवासी एक एक रुपया वाचवण्याचे प्रयत्न करतात, त्यात त्यांना ते दहा ते वीस रुपये खर्च करणे कठीण जाते. त्यामुळे त्यांनी बसस्थानकावर असलेलं उन्हाने उखळलेलं पाणी पिऊन आपली तहान भागवताना दिसून येत आहे. त्यातच यवतमाळसाठी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटे ते सकाळचे दहा वाजून पंधरा मिनिटे या एक तासाच्या दरम्यान आणि दुपारी पहाटेचे चार वाजून तीस मिनिटे ते सकाळचे सहा या दीड तासाच्या दरम्यान शंभरपेक्षा जास्त प्रवासी बसच्या प्रतीक्षेत असतात. घाटंजी ते यवतमाळ बस सेवेचे वेळापत्रक कोलमडले असून अपडाऊन करणारे कर्मचारी व प्रवाशांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक जण या वेळेत बसची वाट पाहताना दिसून येतात. या दोन्ही समस्यांचा त्रास अधिक प्रमाणात शाळकरी विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं आणि दवाखान्यात जाणाऱ्या रुग्णांना होत आहे. प्रवाशांनी अनेक वेळा या संदर्भात आगार व्यवस्थापकाकडे तक्रार केली आहे, मात्र अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. प्रवाशांच्या आरोग्याचा व सोयीचा विचार करून एस टी महामंडळ आणि प्रशासनाने या समस्येवर लक्ष देणे गरजेचे आहे. लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते यांनी घाटंजी बस स्थानकावर प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी जनतेकडून होत आहे.